अधिवेशनाचं आता कामकाज सुरू होत आहे. थेट सभागृहामध्ये जाऊयात.
तो त्यांची मेडिक्लेम पॉलिसी काढतो का? कारण एक झाली की घटना झाल्यानंतर कामगारांचा तो त्या युनिटचा मालक हा जागा होतो, शासन प्रशासन जागा होतं, परंतु हे जे कामगार ज्यावेळेस तिथं दिवसेंदिवस त्या युनिट्समध्ये काम करतात त्यांना प्रदूषणाला सामोरे जावं लागतं. ज्या अवस्थेत ते काम करतात संपूर्ण कपडे मळलेले असतात, हात मळलेले असतात, हायजीनचा प्रश्न निर्माण होतो आणि अशा सगळ्या प्रश्नातनं त्यांचे अनेक दिवसेंदिवस तिथे काम करत असताना सुद्धा आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. मग त्याच्या बाबतीतली तो कामगारांचा मालक म्हणजे युनिटचा मालक काही काळजी घेतो का, ह्याच्या बाबतीतल्या शासनाने काही कधी ह्याच्यात बारीक विचार केलेला आहे का? अध्यक्ष महोदय, आज ह्या ठिकाणी जेव्हा मृत्यू होतो आणि मृत्यू आणि ती घटना मोठी झाली, जर एखाद्या घटनेमध्ये 20-25 कामगार दुर्दैवाने वारले तर मोठी पेपरमध्ये बातमी येते, सगळे जागे होतात, प्रशासन जागे होतात, मग पुन्हा वेगवेगळ्या चर्चा सभागृहात होतात, इतर ठिकाणी होतात की कामगाराच्या संरक्षणाचं काय, त्यांच्या आरोग्याचं काय.